मित्रांनो, आताच आपल्या जबू महाराजांनी काय केलंय माहितीये का? ससा पळवून लावला एक. जबू महाराजांना ससा भेटला होता. ससा कुठून पळालाय तो? तिथंच कुठून तरी पळाला. मी पण लांबून बघितला. पुढंच असते आपल्या जबू महाराज शोध मोहीम करायला. हे पण घरट त्याच्याच पण जुनं आहे. आता उठून पळालेलं ते नाही, लगेच ओळखू येतं ते. काय दिसतंय का तुम्हाला? किती हुशार प्राणी आहे ससा बघा. कसं घरट बनवलंय त्यांनी. इकडनं पॅक आहे सगळं, इकडनं इकडनं रस्ता आहे आतमध्ये बघा. सशाचं घरट आहे हे. दिसतं का तुम्हाला? ससा प्राणी दिसायला छोटा आहे, बुद्धी लय असते त्याला. बघा ना कशात घरट बनवलंय. आता इकडनं जर बघितलं ना तर कोणाला वाटणार बी नाही. आता इकडनं बघितल्या वाटतंय का बघा ना. इकडनं बघितलं की त्याच्यामध्ये ससा असेल म्हणून. इकडनं बघा किती मोठं गुफा आहे. हा हा यालाच म्हणते मूर्ती लहान आणि कीर्ती महान. आमच्या रानात ना भरपूर ससे आहेत माहिती का. ते घरट नाही काय नाही. मग तुम्हाला एवढंच दाखवायचं होतं. संपला आजचा कार्यक्रम इथं संपलेला आहे. उद्याच्या कार्यक्रमात भेटू. ठळक बातम्या परत दिल्या जातील. Good night, bye.